नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर त्यांचं निलंबन झाल्याचं आता समोर येत आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण सध्या पाहतो आहोत. परमबीर सिंग यांचं निलंबन झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतो आहोत. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर परमबीर सिंग यांचं निलंबन झालेलं आहे. ही आत्ताची सर्वात महत्त्वाची मोठी घडामोड म्हणता येऊ शकेल. परमबीर सिंग मुंबईचे माजी पोलीस आयुक्त होते. त्यांच्यावर आता निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचं समजतंय. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर ही निलंबनाची कारवाई त्यांच्यावर झालेली आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण सध्या पाहतो आहोत. परमबीर सिंग यांच्यावर आता थेट निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचं आता समोर येताना दिसतंय. परमबीर सिंग यांच्या निलंबनाचा आदेश मुख्यमंत्र्यांनी सही केल्यानंतर त्यांचं निलंबन आता झालेलं आहे. परमबीर सिंग हे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त आहेत. याच संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. स्वाती, आत्ताची ही अतिशय महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. परमबीर सिंग यांचं निलंबन झाल्याची बातमी समोर येते, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं तर आपण पाहतो की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी फाईलवर स्वाक्षरी करतात परमबीर सिंग यांच्या निलंबनाचा आदेश काढण्यात आलेला आहे. मुंबईचे पो माजी पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ I P S अधिकारी परमबीर सिंग यांचं निलंबन करताना बेशिस्त वर्तणूक आणि अनियमितता यासाठी ही कारवाई केली गेली आहे. आपण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांच्याकडे एक नव्या एक नवं देण्यात आली, पण या जबाबदारीचा स्वीकार न करता थेट ते सरकारला न कळवता सुट्टीवर गेले होते. दोनशे दिवसांपेक्षा अधिक हा काळ लोटलेला आहे आणि त्यामुळे या अनेक कारणांसह ही कारवाई करण्यात आलेली आहे निलंबनाची.
हां
I S अधिकारी देवाशिष चक्रवर्ती यांनी परमबीर सिंग यांच्या संबंधीचा जो दाखल केला अहवाल होता तो महाराष्ट्र सरकारने स्वीकारला आणि त्यानंतर त्यांच्या ना त्यांनी ज्या केलेल्या ज्या नागरी सेवका सेवा ज्या त्यांच्या त्या नियमांचं उल्लंघन केल्यानं त्यांच्या विरोधात ही चौकशी झाली होती आणि प्रशासकीय त्रुटीसाठी राज्य ज्या एकूणच प्रशासकीय त्रुटी ज्या होत्या त्यासाठी राज्याच्या गृह विभागानं पण त्यांच्या विरोधात विभागीय चौकशी लावली होती आणि त्यानंतर मात्र आता हे निलंब हे निलंबन झालेलं आहे.
हां,
आतापर्यंत आपण बघत होतो की परमबीर सिंग यांचं जरी निलंबन झालं असलं तरी त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई ही केंद्र सरकारच करू शकतं. केंद्र सरकारशिवाय त्यांची सेवा बरखास्त करणं किंवा त्यांना बडतर्फी करणं हो होऊ शकणार नाही.
बिलकुल बिलकुल स्वाती, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
पण या
परमबीर सिंग यांचं निलंबन झाल्याची ही बातमी आता समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर या संदर्भातले आदेश काढले गेलेले आहेत. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी, ओमायक्रॉन या व्हेरियंटचा भारतात शिरकाव झाल्याची माहिती आता केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिलेली आहे. कर्नाटकमधले दोन रुग्ण ओमायक्रॉन व्हेरियंट पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. कर्नाटकमध्ये दोन रुग्ण आढळल्यानं आता महाराष्ट्राची डोकेदुखी सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सीमा भागात अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या रुग्णांच्या संपर्कात आलेल्यांचा शोध तातडीनं सुरू करण्यात आलेला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद घेत या संदर्भातली माहिती जारी केलेली आहे. कर्नाटकमधले हे दोन रुग्ण आहेत ज्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले होते. त्यांना जो संसर्ग झालाय कोरोनाच्या व्हेरियंटचा, तो नवा डेडली जो व्हायरसचा व्हेरियंट सांगितला जातोय तो ओमायक्रॉन व्हेरियंट असल्याचं आता उघडकीला आलेला आहे.
Two cases of Omicron have been detected in Karnataka so far through the genome sequencing effort of INSACOG consortium of thirty-seven laboratories established by the Ministry of Health. We need not panic, but awareness is absolutely essential. COVID appropriate behavior is required. Use of masks, hand hygiene, and not going to and not organizing mass gatherings will help breaking the chain of transmission of Omicron.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपण थेट जाणार आहोत. आपल्या सोबत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे मेडिकल सायन्स डिव्हिजनचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर नानासाहेब थोरात आहेत आपल्यासोबत. डॉक्टर, आपलं खूप खूप स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. आपण पाहिलं असेल तर ओमायक्रॉन व्हेरियंटचा जगातल्या काही देशांमध्ये सध्या धुमाकूळ असल्याचं दिसतंय. आता भारतात सुद्धा दोन या व्हेरियंटनी बाधित असलेले लोक कर्नाटकमध्ये आढळलेले आहेत. त्यामुळं सगळं आरोग्य सगळी आरोग्य यंत्रणा अलर्ट झालेली आहे. सुरुवातीला या सगळ्याबद्दल डॉक्टर काय सांगाल?
भारतामध्ये काल सहा सॅम्पल्स कलेक्ट केलेले होती ट्रॅव्हलरची आणि त्याच्यातून त्यांनी अगदी फास्ट जिनोम सिक्वेन्सिंग करून त्यांना ते सापडले दोन.
हं. हां.
तर त्यांची ट्रॅव्हल हिस्ट्री पाहून समजेल आपल्याला की ते नक्की कोणत्या देशातून आलेले होते, त्यांनी अजून किती लोकांना इन्फेक्शन केले. आता ह्या गोष्टीमुळे पॅनिक होण्याची फार गरज नाहीये किंवा भीतीची पण गरज नाहीये, कारण जो ओमिक्रॉनचा जो जो नवीन जे म्युटेशन झालेलं आहे त्याच्यातून हे दिसून येते की ज्यांना डबल डोस झालेले आहेत वॅक्सिनचे ते फार सुरक्षित आहेत, अगदी त्यांना त्याचा संसर्ग झालेला सुद्धा समजत नाहीये.
बर. हं. हां. हां. हां.
फक्त आपल्याला जसं केंद्रीय जी आरोग्य यंत्रणा आहे त्यांनी आता फास्ट ट्रॅक केलेलं आहे वॅक्सिनेशन, अजून काही एका झायडसच्या वॅक्सिनला सुद्धा मंजुरी देऊन ज्या भागामध्ये वॅक्सिन झालेलं नाही त्या ठिकाणी ते वॅक्सिन पोहोचवण्याची तयारी केलेली आहे.
हां. हां.
तर अशा प्रकारच्या उपाययोजना करून आपण हे थांबवू शकतो. आणि जे नेहमीची त्रिसूत्री आहे, मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग, हे तर फारच उपयोगी आहे. त्यामुळे अगदी दोन रुग्ण सापडले तर लगेच पॅनिक होऊन शासकीय यंत्रणा किंवा लोकांनी, दोन्ही गरज नाहीये, सायंटिफिक उपाय करून याच्यावरती कंट्रोल करता येईल.
डॉक्टर, पण खास करून काही युरोपियन देशांमध्ये ज्या वेळेला ओमायक्रॉन व्हेरियंटचे रुग्ण आढळले, अनेक देशांनी तर आपल्या सगळ्या बॉर्डर्स सील केलेल्या आहेत, एअर स्पेस बंद केलेले आहेत, कोणत्याही प्रकारे इतर देशांमधल्या खास करून दक्षिण आफ्रिक दक्षिण आफ्रिकेतले भागातले जे देश आहेत, दक्षिण आफ्रिका आणि इतर आजूबाजूचे देश, या सगळ्या देशांमधल्या फ्लाईट्स देखील आता येऊ शकणार नाही आहेत या काही देशांमध्ये, खास करून युरोपियन कंट्रीजमध्ये धोका कदाचित वाढू शकतो. या अनुषंगानं त्यांनी या सगळ्या खबरदारीच्या उपाययोजना केल्या आहेत. भारतानं सुद्धा असंच काहीसं करणं अपेक्षित आहे, करावं असं वाटतं?
सुरुवातीला आपल्याला पाहावं लागेल, कारण डेटा आत्ता आपल्याला चोवीस नोव्हेंबरला ज्यावेळी दक्षिण आफ्रिकेने जाहीर केलं की त्यांच्याकडे त्या प्रकारचं नवीन म्युटेशन झालेलं आहे, खरं तर ते दक्षिण आफ्रिकेतील नाहीये, त्याच्या आसपासच्या देशातून आलेलं होतं.
हं. हां. हां.
पण ते फक्त आफ्रिकेतच आहे असं नाहीये, युरोपमधील बेल्जियम असेल, नेदरलँड अशा देशामध्ये सुद्धा ते व्हायरस पसरलेला आहे. तर फक्त आफ्रिकेच्या फ्लाईट बंद करून आपल्याला ते शक्य होणार नाही, कदाचित युरोपियन फ्लाईटमधून सुद्धा आपल्याकडे येऊ शकतो. सो लगेच पॅनिक होऊन जर आपण फ्लाईट बंद केल्या तर नक्की कोणत्या, म्हणजे आफ्रिकन फ्लाईट बंद करायच्या का युरोपच्या करायच्या का, कारण अमेरिकेमध्ये सुद्धा काही पेशंट सापडायला सुरुवात झालेली आहे, हाँगकाँगमध्ये आलेले आहेत.
हां, हां. हां, हां.
तर आपल्याला तो केंद्रीय पातळीवर त्यांच्या पद्धतीनं ते डिसिजन घेतील, पण तो पॅनिक होऊन घेण्याची गरज नाहीये.
बर.
फ्लाईट बंद करून आपण काही प्रमाणात सुरुवातीला ते रोखू शकू, पण सर्वस्वी त्याच्यावरती अवलंबून राहता येणार नाही. आपल्याला ट्रेसिंग, त्यानंतर अशा प्रकारे जिनोम अनालिसिस करून आपल्याला ते समजत जाईल नक्की कोणत्या भागातून येत आहे.
बर.
पण काही ठिकाणी जिथून दक्षिण आफ्रिकेतून सध्या ते मोस्ट डॉमिनंट आहे, म्हणजे डेल्टाला त्यानं डॉमिनंट केलेलं आहे, तर तिकडल्या फ्लाईट बंद करणं योग्य राहील.
हां. बरं डॉक्टर, याच अनुषंगानं पुढचा प्रश्न विचारायचा होता की हा जो नवीन ओमायक्रॉन व्हेरियंट आहे हा डेल्टापेक्षा जास्त हानिकारक असू शकतो असं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे तितकासा डेटा कदाचित त्याबद्दलचा आत्ता सध्याच्या घडीला अवेलेबल नसला तरी याच्यावर संशोधन होऊन, त्याच्यावरचा अभ्यास होऊन या संदर्भात या व्हेरियंटला नामोहरम करण्याच्या दृष्टिकोनातनं काय काय केलं गेलं पाहिजे किंवा काय केलं जाऊ शकतं या अनुषंगानं नेमके काय प्रयत्न सुरू आहेत, आपल्याकडे या संदर्भातली काय माहिती आहे?
हो, बरोबर आहे. हा डेल्टापेक्षा आहेच थोडासा हारक.
हां
डेल्टापेक्षा याच्यामध्ये वेगवेगळी पन्नास म्युटेशन म्हणजे बदल झालेले आहेत आणि त्यामधील तीस बदल हे त्याच्या प्रोटीनवरती झालेले आहेत की ज्या प्रोटीनमुळे आपल्या शरीरामध्ये त्याला एंट्री मिळते, म्हणजे आपल्या पेशींच्या मध्ये.
हां हां
तर हे तीस बदल शास्त्रज्ञांना फार वेगळे वाटले आणि म्हणून डब्ल्यू एच ओ न बहात्तर तासामध्ये व्हायरल कन्सर्न म्हणजे जगासाठी हा एक चिंतेचा विषय आहे, व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणतो आपण, तो जाहीर केला. आता जी उपाययोजना शास्त्रीय लेवलवर चालू आहे ती त्यामध्ये पहिल्यांदा जी आत्ताची जी व्हॅक्सिन्स आहेत ती कितपत उपयोगी आहेत याच्यासाठी दक्षिण आफ्रिका आणि जो शेजारचे देश आहेत त्याच्या बॉर्डरवरती व्हॅक्सिनच्या ट्रायल फास्ट सुरू केलेल्या आहेत.
हां
तिकडं व्हॅक्सिनेशन जोरात सुरू झालेलं आहे.
हां
त्याचबरोबर ऑक्सफर्ड असेल, फायझर असेल किंवा इतर ज्या कंपन्या आहेत ज्यांची व्हॅक्सिन आत्ता सगळ्यात जास्त आहे जगामध्ये, तर त्यांनी या ओमिक्रॉनवरती लॅबोरेटरी लेवलला सुद्धा टेस्टिंग सुरुवात केलेली आहे की आपली व्हॅक्सिन कितपत उपयोगी पडतायत आणि नवीन बदल झालेले आपल्या व्हॅक्सिनमध्ये काय बदल करावे लागतील हे सुद्धा चालू आहे.
हां हां
आता कंपनी जी फायझर सारखी असेल, मॉडर्ना, ऑक्सफर्ड, ॲस्ट्राझेनिका, जी आपली कोविशिल्ड आहे, त्या कंपन्यांनी सरळ सांगितलेलं आहे कितीही सुपर स्ट्रेन म्हणजे कितीही भयानक व्हायरस येऊ द्या कोरोनामध्ये, आम्ही व्हॅक्सिनमध्ये फ्लेक्झिबिलिटी ठेवलेली आहे बदल करण्याची आणि कमीत कमी वेळेत व्हॅक्सिन पुन्हा आपल्याला उपलब्ध होतील.
हां बर
पण अजूनही हा एक चिंतेचा विषय की व्हॅक्सिन हे काही सर्व काही शेवटचा मार्ग नसणार आहे. आपल्याला हा नवीन जे म्युटेशन येतील त्याच्यासाठी आपल्याला सोशल डिस्टन्सिंग, मास्क अशा प्रकारचे उपाय वापरून आपण बऱ्यापैकी संसर्ग रोखू शकतो.
हां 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 डॉ हां
कारण इस्रायल सारख्या देशांनी, युरोपनं बुस्टर डोस दिलेले आहेत, पण इंडियामध्ये बुस्टर डोस देणं शक्य होणार नाही.
हां
आपल्याला डबल डोस वरतीच फोकस करावा लागेल.
बरोबर. डॉक्टर, आणखीन एक याच अनुषंगानं प्रश्न की आपण बोलताना असं म्हणालात की कोणकोणत्या व्हायरसच्या अनुषंगानं, व्हेरियंट्सच्या अनुषंगानं लसीमध्ये त्या त्या वेळेला बदल केले जाऊ शकतात, तितकी फ्लेक्झिबिलिटी आहे. पण भारताचा जर विचार केला तर कोविशिल्ड, कोवॅक्सिन या दोन लसी प्रामुख्यानं देशभरातल्या नागरिकांना दिल्या गेल्या आहेत. तर या दोन लसींचा थेट परिणाम या ओमायक्रॉन व्हेरियंटच्या अनुषंगानं होऊ शकेल का? त्या लसी ज्यांनी घेतलेल्या आहेत त्यांना त्याच्यापासून बचाव होऊ शकेल का? हा एक महत्त्वाचा प्रश्न सध्या खूप चर्चेला जातोय, सोशल मीडियावर देखील याची चर्चा आहे. दुसरं, या सगळ्याच्या अनुषंगानं काही बदल अपेक्षित आहेत का लसींमध्ये आणि ते कशा पद्धतीचे असू शकतील?
सुरुवातीचा जो प्रश्न आहे आपला तो की ह्या लसींचा काय इफेक्ट राहिला, कोवॅक्सिन असू द्या किंवा कोविशिल्ड असू द्या, दोन्ही लसी जर डबल डोस झालेल्या असतील तर आपल्याला नव्वद टक्के एवढं संरक्षण देत आहेत की एखाद्या नवीन व्हायरस पासून इन्फेक्शन होण्यास आणि आपण ते दुसऱ्याला संक्रमित करण्याचं.
बर
तर ज्या लोकांनी डबल डोस घेतलेला आहे त्यांनी मनात अजिबात शंका धरायची नाही की आपल्याला काहीतरी सिव्हिअर इन्फेक्शन होतील. कदाचित माइल्ड अगदी घरच्या घरी बरे होण्यासारखं संक्रमण होऊ शकतं.
हां हां.
आता दुसरा जो आहे की लसीमध्ये बदल करता येतील का, तर हो, आताच्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीज आहे त्यांनी शास्त्रज्ञांनी किंवा कंपन्यांनी विचार करूनच ती टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आणलेली आहे की ज्याच्यामध्ये बदल करता येईल कमी वेळामध्ये.
बर.
सो उद्या जरी आपल्याला ओमायक्रॉन पेक्षाही अतिसंहारक जरी एखादा दिसून आला तरी त्यामध्ये बदल होतील.
हां हां.
आता फक्त एक आहे की आपण वॅक्सिन वॅक्सिन हे कितीपर्यंत खेळायचं, म्हणजे हा एक शेवटचा मार्ग नाही. जसं मी आधी पण सांगितलं, आपल्याला मास्क किंवा सोशल डिस्टन्सिंग, मोठमोठे गर्दीचे कार्यक्रम टाळणे याच्यामुळे आपण नव्वद टक्के इन्फेक्शन म्हणजे संक्रमण रोखू शकतो.
बरोबर. हां हां.
त्यामुळे बुस्टर डोसची गरज लागणार नाही.
बर डॉक्टर, आणि आणखीन एक प्रश्न म्हणजे खास करून युरोपियन देशांमध्ये पाहायला मिळतोय हा ट्रेंड की लोक स्वतःहून लस घ्यायला घराबाहेर पडत नाहीयेत. अनेक ठिकाणी तर अनेक नागरिकांनी पहिला डोस सुद्धा घेतलेला नाहीये. काही देशांमध्ये आपल्याला माहिती असेल, जर्मनी किंवा ऑस्ट्रियासारख्या देशांमध्ये, नेदरलँड्स आहे, इतरही काही अनेक युरोपियन देश आहेत ज्यांच्यामध्ये डेल्टा व्हेरियंट अजूनही धुमाकूळ घालतोय. त्यात ओमायक्रॉन व्हेरियंटच्या बातमीनं आणखी कदाचित थोडासा कन्फ्युजनचा भाग वाढू शकतो. पण एकीकडे डेल्टाचाच प्रादुर्भाव पुरेसा कमी झालेला नाही, त्यात आता ओमायक्रॉन, त्यामुळं या सगळ्या केऑटिक सिच्युएशनमध्ये काहीतरी ठोस करणं गरजेचं आहे, खास करून युरोपियन कंट्रीजमध्ये.
युरोप युरोपमधून आतापर्यंत दोन वेळेला म्युटेशन झालेलं आहे आणि युरोपमध्ये सुद्धा त्या मानानं लसीकरणाचा प्रतिसाद चांगला आहे.
हां
आता युरोपमध्ये सहावी लाट चालू आहे. जसं आपण दुसऱ्या तिसऱ्या लाटेचा विचार करतो, इथं सहावी लाट चालू आहे. पण ज्यांनी वॅक्सिन घेतलेलं नाही अशी नव्वद टक्के लोक त्यामध्ये इन्फेक्टेड दिसत आहेत.
हां हां
आणि ज्या डेथ होत आहेत ते सुद्धा असेच लोक आहेत ज्यांनी वॅक्सिन घेतलेले भरपूर आहे.
हां
आता ठोस जे काय करावं लागेल, तर आता आपल्याकडे जो मार्ग जो शिल्लक आहे तो म्हणजे वॅक्सिनचाच आहे. जास्तीत जास्त लोकांना सिंगल डबल डोस देऊन वॅक्सिनेट करणं आणि सिव्हिअर इन्फेक्शन पासून माइल्ड इन्फेक्शन पर्यंत आणणं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये न जाता घरच्या घरी बरं करता येईल, असाच हा एक उपाय आता आपल्याकडे शिल्लक आहे.
बर. हां हां.
आपण वॅक्सिनमध्ये नवीन वॅक्सिन शोधणं, पुन्हा ती लोकांना देणं यामध्ये खूप फार वेळ जातो परमिशन घेण्यासाठी किंवा किंवा लोकांचा प्रतिसाद इथून पुढे कमी होत राहील वॅक्सिनला.
हां.
म्हणजे प्रत्येक वेळी जर आपण वॅक्सिन हाच मार्ग धरला तर आपण इंडियामध्ये सुद्धा पाहिलेला आहे, पहिला डोस घेतल्यानंतर लोक दुसऱ्या डोसला आलेली नाहीत भरपूर, तिसऱ्या डोसला तर दहा टक्केपेक्षा कमी प्रतिसाद मिळेल आहे त्याच्या.
बर. हां हां. बर बर.
सो आपल्याला दुसरे मार्ग सुद्धा चांगले शोधावे लागतील. त्या मार्गामध्ये एकच आहे, मोठे कार्यक्रम आयोजित न करणं सध्या तरी ओमिक्रॉनच्या भीतीनं.
हां
आणि कर्नाटकामध्ये आलेला आहे, कदाचित असे कार्यक्रम तिथं व्हायला लागले तर तो देशात इतरत्र पसरेल.
हां.
आणि मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग, आणि ज्या लोकांनी पहिला डोस घेतलाय दुसरा डोस जेवढा लवकर होईल तेवढं सरकारनं उपलब्ध करून द्यावा, आणि ज्यांनी एक सुद्धा घेतलेलं नाही त्यांनी पटकन लसीचा डोस घ्यावा. हाच सध्या चांगला ठोस उपाय आहे.
बिलकुल. डॉक्टर, पुन्हा एकदा येतो मी आपल्याकडे. एक ब्रेकिंग न्यूज या संदर्भातली आपल्यापर्यंत येते, ती ब्रेकिंग न्यूज आधी आपण पाहूया. ओमायक्रॉन संदर्भातली ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. खरं तर ओमायक्रॉन हा धोकादायक नाही. ओमायक्रॉन प्रकरणामध्ये सौम्य लक्षणं आहेत. देशात आणि जगातल्या रुग्णांना सुद्धा ही सौम्य लक्षणं असल्या कारणामुळे सध्या तरी घाबरण्याची गरज नाही, असं केंद्रीय आरोग्य सचिव लव अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितलेलं आहे. ओमायक्रॉन संदर्भातली ही अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. ओमायक्रॉन हा धोकादायक नाही. या ओमायक्रॉनच्या व्हेरियंटमधली लक्षणं सौम्य आहेत. देशात जगातल्या रुग्णांनाही सौम्य लक्षणं जाणवत आहेत, त्यामुळे सध्या घाबरण्याची गरज नसल्याचं केंद्रीय आरोग्य सचिवांनी म्हटलेलं आहे. आपण पुन्हा एकदा डॉक्टर थोरात यांच्याकडे जाऊया. डॉक्टर, सध्या तरी घाबरण्याची गरज नाही. आपण जसं म्हणालात तसं भारताचे केंद्रीय आरोग्य सचिव सुद्धा म्हणतायत की सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये. पण लस लस ज्यांनी घेतली नाहीये त्यांनी तातडीनं निदान लस तरी घ्यावी. सुरक्षितता आपली जर हवी असेल तर त्या अनुषंगानं ही पहिली पायरी आहे. डॉक्टर.
बरोबर. आफ्रिकेतून जो डेटा येतोय त्याच्या आधारेच केंद्रीय आरोग्य सचिवांनी ती माहिती दिलेली आहे. आफ्रिकेतून जो डेटा आलाय त्याच्यामध्ये तरुण लोकांच्या मध्ये आणि प्रौढ लोकांच्या मध्ये अगदी सौम्य लक्षणं आहेत याची.
हं.
कुणालाही हॉस्पिटलमध्ये असं सिव्हिअर आहे म्हणून ऍडमिट केलेलं नाहीये.
हां.
जी हॉस्पिटलमध्ये लोक आहेत ती ओल्ड एजचे आहेत. सो आफ्रिकेतून जो अगदी सौम्य लक्षणात येतो.
हं.
इस्रायलचा सुद्धा एक डेटा फार महत्वाचा आहे, जिथं बूस्टर डोस किंवा लसीकरण मोठ्या प्रमाणात झालंय तिथं सुद्धा त्यांना दिसून आलेलं आहे की लसीकरण झालेल्या लोकांच्यात ओमायक्रॉन जास्त पसरलेला नाहीये किंवा नाहीयेच.
हां. हां.
हा, थोडेफार काही युरोपमधील लोकांच्या मध्ये दिसून आलं की लस घेतलेल्यांना सुद्धा तो ओमायक्रॉनचं इन्फेक्शन झालंय, पण ते सिव्हिअर नाहीये. सो आपण त्यामधून घाबरून जाण्याची गरज नाही. स्वतःला सुरक्षित करण्यासाठी लस हा एक आता आपल्याकडे उपाय आहे. काही दिवसात मला वाटतं मर्क कंपनीची एक गोळी सुद्धा येते, पण ती गोळी जी व्हायरलसाठी आहे ती तुम्हाला इन्फेक्शन झाल्यानंतर पहिल्या चार पाच दिवसामध्ये घ्यायची आहे.
बर
तर ते सुद्धा एक सुरक्षेचा एक अजून एक मार्ग आपल्याकडे उपलब्ध होतोय
बर डॉक्टर, आपण आफ्रिकेच्या देशांमध्ये सध्या ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्या अनुषंगानं थोडंसं बोलूया. आपल्याकडनं या संदर्भातलं उत्तर अपेक्षित आहे की आफ्रिकन देशांमध्ये मुळातच लसीकरणाचं प्रमाण अत्यल्प आहे, त्यात तिथे फार मोठ्या प्रमाणावर लसीकरण होत नसल्या कारणामुळं रुग्णसंख्या देखील जास्त आहे, नवा व्हेरियंट आलाय, त्यामुळं या आफ्रिकन देशांना खास करून आफ्रिकेच्या दक्षिण भागातले जे देश आहेत त्यांना जास्त काळजी घेण्याची गरज आहे येत्या काळात.
भरपूर. आणि आफ्रिकेची परिस्थिती अशी आहे की तिथं हेल्थ सेक्टर किंवा इतर सेक्टर फार वीक आहेत. सो त्यांच्याकडं डब्ल्यू एच ओच्या माहितीनुसार पॉईंट फोर पर्सेंट म्हणजे एक टक्का सुद्धा वॅक्सिनेशन पूर्ण आफ्रिकेचं झालेलं नाहीये अजून.
हां हां
आपल्याला ते कमीत कमी पन्नास ते सत्तर टक्केपर्यंत घेऊन जायचं आहे. त्यासाठी विकसित देशांनी खरं युरोप, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया अशा सारख्या देशांनी त्यामध्ये पुढे आलं पाहिजे आणि आफ्रिकेचं जास्तीत जास्त वॅक्सिनेशन केलं पाहिजे.
हां
कारण आज ओमिक्रॉनवर समजा आपण विजय मिळवला काही दिवसामध्ये, तर नवीन व्हॅरियंट येण्याची शक्यता आहे. जिथं वॅक्सिनेशन झालेलं नाही, ज्या ठिकाणी अजून सुद्धा रोगसंख्या वाढते आहे, रुग्णसंख्या, अशा ठिकाणाहून नवीन नवीन म्युटेशन येण्याची शक्यता आहे.
हां हां
तर वॅक्सिनेशन त्या देशांचं करणं फार महत्वाचं आहे. आणि हे पहिल्यापासून अगदी ज्यावेळी वॅक्सिन्स आले त्यावेळी बरेच शास्त्रज्ञ म्हणत होते की फक्त स्वतःला सुरक्षित करू नका, तर आपल्या इतरांना सुद्धा करा. तर म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये आग लागल्यानंतर तुमचं घर वाचवू नका, तर शेजाऱ्याचं सुद्धा घर वाचवा, तर तुमच्या घराला आग लागणार नाही.
अगदी बरोबर आहे.
हे साधं उदाहरण बऱ्याच देशांनी पाळलं नाही. बऱ्याच वॅक्सिन कंपन्यांनी सुद्धा स्वतःच्या फायद्यासाठी विकसित देशांनाच वॅक्सिन्स दिली.
हां हां
आफ्रिकेसारख्या किंवा अविकसित देशांच्या मध्ये वॅक्सिन्स मिळाली नाहीत, त्याचा पुरवठा केला नाही किंवा त्याचं यंत्रणा उभा झाली नाही, त्याचा हा परिणाम दिसून येतो.
हां हां
पण आता जगाचं लक्ष गेलेलं आहे आफ्रिकेकडे आणि बऱ्यापैकी वेगानं पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आफ्रिकेमध्ये वॅक्सिनेशन होईल.
बिलकुल. डॉक्टर थोरात, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर लोकांना आश्वस्त केलं. काही प्रमाणात भीती आहे ओमायक्रॉन व्हेरियंटबाबत आणि त्या अनुषंगाने.